हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ. हॅलो, हां बोला.
हॅलो. हा ताई, सुनीता ताई राजपूत ना?
हो ताई, बोला ना.
हा, मी सांगलीहून बोलते.
हां बोला ताई.
काही नाही, मुलगा माझा यायला आज मुंबईला.
हां हां हां.
तो म्हणाला मी तुम्हाला भेटायला येतो म्हणून.
मला?
हम्म, तुमची मी हे ऐकते ना अनुभव.
हां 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 हां.
अनुभव काही शेअर केला नाही आहे.
हां हां हां.
हा, एक मिनिट, माझा मुलगा बोलतो.
हां हां.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
समर्थ मॅडम. मी अ, रितेश आहे.
हां बोला.
मी सांगलीहून मुंबईला एकटाच येतोय, पहिल्यांदाच येतोय.
अच्छा, काय सहज येत आहे का इकडे?
नाही, गणपतीला येतोय, सिद्धिविनायकला.
अरे बापरे, हो का? अच्छा, हां हां हां.
एकटाच येतोय, पहिल्यांदाच माझा असा मोठा प्रवास आहे.
अच्छा, कुठून येताय तुम्ही?
आणि सांगलीहून, कोल्हापूर सांगली इकडून.
बापरे. अरे बापरे, हां हां हां.
हम्म. म्हणजे एक चारशे किलोमीटर दूर आहे आम्ही.
हो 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 हो, बरोबर.
हा, मग ते सिद्धिविनायकला येतोय. तुमचे व्हिडिओ आम्ही रोज ऐकतो, मी आणि मम्मी.
अरे वा. <laughs>
मग अ, ते फोन भेटायचं होतं मला, म्हणून मी कॉल केला होता.
हां, भेटायला हरकत नाही, पण दादा तुम्ही सिद्धिविनायकला येतायत आणि कल्याण खूप लांब आहे.
Okay okay.
हां, म्हणजे मुंबई छोटी नाही आहे ना.
नाही, लई मोठी आहे मुंबई.
हां, आता तुम्हाला फार कठीण जाईल ते.
मला पण आता म्हणजे पहिल्यांदाच मी एकटा येतोय म्हणल्यावर थोडंफार असं घाबरतोय मी, भीती वगैरे आहे.
काहीच घाबरायचं नाही. कोणी मित्र वगैरे आहेत का बरोबर?
नाही, एकटाच आहे मी.
तुमचं वय काय?
माझं वय एकवीस आहे, ट्वेंटी वन.
बापरे. <laughs> आणि एवढ्या लांबून इकडे मुंबईत येताय.
हा.
<laughs> नाही, तसा प्रॉब्लेम नाही, मुंबई खूप छान आहे. अ, मुंबईत कोणी फसवणारं नसतं.
तुमचे मी व्हिडिओ बघतो ना, त्यामुळे तेवढा दिलासा आहे की मुंबईतली माणसे चांगले आहेत.
हो, आहेतच आहेतच, हे मात्र खरं आहे दादा.
हम्म.
पण भेट होणं फार कठीण आहे, कारण कल्याण कुठे, तुम्ही सिद्धिविनायकला जाताय दादरला, ते कसं कुठे, तुमचं म्हणजे एक दिवस तर तुम्हाला सिद्धिविनायकालाच लागेल दादा.
हो.
हां, मग भेट कशी होईल सांगा.
चालते, आता बघतो, हा एक अनुभवच असणार आहे माझ्यासाठी मोठा.
ते खूप मोठा अनुभव होईल आणि तुमचं सगळं सक्सेस करतील सिद्धिविनायक. आणि तुमचं शिक्षण काय चालू आहे दादा?
तेच की मी माझं बीकॉम झालंय आणि जॉब पण आता हुडकतोय बाहेर, जॉबच नाही लागत आहे मला. म्हणजे इतके प्रयत्न करतोय जॉबसाठी, कुठेच लागत नाही.
अ, हां, मग काही सेवा केली नाही का अजून?
सेवा चालू आहे, सेवा सगळं चालू आहे, फक्त कसं झालंय जरा प्रॉब्लेम, खूप सारे प्रॉब्लेम आहेत.
हां. हां.
काय प्रॉब्लेम? मग तुम्ही काही तोडगे वगैरे केले का?
पैशाचाच प्रॉब्लेम आहे आणि आई तोडगा करते सगळं.
आईवर चालले का सगळं घर?
हा नाही, अ, बाबा आणि मीच बघतो.
अच्छा अच्छा. हां हां.
प्रॉब्लेम खूप सारे आहेत, मग आता बघा लागलोय तेच, मग जरा सिद्धिविनायकला जाऊन ते न्यायचं म्हणलं.
अ, तिथूनही तुम्ही सिद्धिविनायकांना प्रार्थना केली तर तुमचं छानच होणार आहे दादा. पण तुमची इच्छा आहे यायची तर या, आपण फार उगाच खर्चात नका पडू असं माझं म्हणणं आहे.
हो माझ्या हो, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
हं.
माझा दादा बाप्पावरच विश्वास आहे, म्हणजे मी लहानपणापासून बाप्पाचच करतो सगळं.
अच्छा. हो हो, चांगली गोष्ट आहे ते.
दीदीचं लग्न ठरत नव्हतं, मी बोललो होतो बाप्पाला की एकदा तिचं लग्न ठरू दे, खूप सारे विघ्न येत आहेत, मी येणार आहे तुझ्याकडे.
हां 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 हां. अच्छा अच्छा.
झालं सगळं व्यवस्थित सुरळीत पार पडलं. आता
अरे वा. नाही, सगळं तुमचं छानच होणार. पण नुसतं बीकॉम वर कसं जॉब नाही लागत, त्याला काहीतरी तुम्हाला एखादा कोर्स करावा लागेल.
करावंच लागेल. मग त्यासाठीच पैशाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला तो कोर्स करण्यासाठी पण पैसे नाही आहेत तेवढे.
आई गं. अच्छा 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 अच्छा. मग तुम्ही तात्पुरतं कुठे साधा सुद्धा जॉब जॉब पण नाही करत का?
करतोय करतोय, आता चालू आहे तात्पुरता.
हा, कारण वेळ असं घालवायचा नाही.
तेच वेळ खूप महत्वाची आहे.
हा, तेच मला सगळं सक्सेस होईल दादा.
ओके, माझा मी तुम्हाला हा कॉल केला, आता मी एकटाच जाणार आहे. मला तर खूप सारे अनुभव येतील आता. मी त्या
हा, नक्की शेअर करा दादा. <laughs>
मध्ये म्हणजे पहिल्यांदाच मी चाललोय, त्यामुळे मी ज्यावेळी येईन ना घरी त्यावेळी मी सगळे अनुभव तुम्हाला सांगतो.
हा हा. नक्की नक्की दादा.
हा.
फक्त कोणाच्या हातचं काही खायचं नाही, काही नाही. आपलं आपलं सरळ जायचं, सरळ यायचं. काय घ्यायचं ते दुकानात घ्यायचं, कोणाला काही विचारायचं ते पोलिसांनाच विचारायचं.
हा.
बाकी कोणाशी जास्त बोलत बसायचं नाही. कारण नवीन माणसं दिसले तर लगेच ओळखायला येतात ना गावाकडचे आलेले.
हो.
हम्म.
हा हा.
हा, तर कोणाशी जास्त बोलत बसायचं नाही, आपला जास्त माहिती कोणाला जास्त डिटेल द्यायची नाही.
हा.
हं.
ओके.
हं.
Okay.
मस्त होईल प्रवास तुमचा. जा दादा. हा.
Thank you ma'am.
हा, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.
हं.
चालेल चालेल ताई, पुन्हा मी फोन कॉल करते तुम्हाला.
नक्की नक्की दादा, नक्की ताई. हा.
<laughs> अ, तुमचा आवाज ऐकूनच बरं वाटतंय.
हं.
<laughs> इतकं समाधान वाटतंय की महाराजांच्या ह्याच्यात सहवासात आल्याने वाटतंय.
<laughs> <laughs> होईल ताई सगळं.
किती वर्ष झालं मी ऐकते, दोन वर्ष झालं मी अनुभव ऐकते, तर मी अजून काही शेअर केला नाही आहे.
नाही करायचे ताई, अनुभव शेअर केले ना तर लवकर अनुभव येतात ना आपल्याला अजून.
हो हो हो, नाही करते.
हं?
जरा मुला जरा व्यवस्थित झालं की मी करते.
हा हा हा, होईल ताई. आधी उलट एखादा अनुभव असेल तर तो शेअर करा, लगेच मुलाचा पण छान होईल.
महाराजांच्या हो, नाही मुलीच कसं झालंय म्हणजे आता मी बोलू, वेळ आहे?
हा, बोला ना.
आ, काय झालंय, मुलीचं माझ्या लग्न ठर म्हणजे आहे, ती शिकले, एम कॉम झालीये, सगळ्या परीक्षा दिली आहे, ती जॉब करते.
हां. हां.
खरं म्हणजे आम्ही घर बांधलं आणि पैसा सगळा घराला गेला ना.
अरे! हां, हां, हां.
त्यावेळेला सोनं वगैरे आम्ही सगळं मोडलं, सगळं घराला असं हे केलं.
हं.
मग स्थळ इतकं छान आलं की मुलगा सरकारी जॉब होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आम्ही काय आमच्याकडे काहीच नव्हतं. खरं महाराजांचे माझे मिस्टर आहेत ना, आमच्या इथं म्हणजे सांगलीत माई घाट म्हणून स्वामी समर्थांचं प्रतिष्ठान मोठं मंदिर आहे.
हां. हां, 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 हां.
हे आमचे मिस्टर तिथं विश्वस्त आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
सत्तावीस वर्ष झालं ते तिथं सेवा करतात. फक्त आपलं कसं केंद्रातून असतंय ना, नाही, हे डायरेक्ट स्वतः असं दहा जणांनी मिळून मंदिर असं मोठं स्थापन केलं.
हां, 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 हां.
ते अगदी छोटं होतं, आज मोठं झालंय.
हां. हो, हां, हां.
आणि त्याच्यामुळे काय झालं, तिथं सेवा करत होते आणि असं काय सेवा म्हणजे आपल्याला काय मिळावं म्हणून असं नाही, एक मनोभावे सेवा करत होते.
हां, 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 हां.
मी मी म्हणा मी कोल्हापुरात माझं लग्न करून दिलं त्यावेळेला हे त्या सेवेत असून मी खरं असं महाराजांना मानतच नव्हते. म्हणजे स्वामी आहेत हे असं काय असं मनाला हेच होत नव्हतं.
अच्छा, अच्छा. हां. हां, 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 हां.
करतात हे असू दे, आपण हे करायचं. फक्त मी गुरुवार करत होते, ते पण असं मला आवडायचं गुरुवार करायला, म्हणून मी गजानन महाराजांच्या आधी आईच्या घरी करत होते.
हं. हं, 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 हं.
कसं त्यांचे वाचन वगैरे केलं, मग असं हे झालं, पुढं वाढत गेलं.
हं.
आणि मग दो वर्षाच्या मागे म्हणजे गेल्या मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे वर्ष झालं, अशीच मैत्रीण भेटली, म्हणाली महाराजांचे सारांश वाचा.
हं, हं.
मग ती पण पोथी चालवून आली.
हां. अच्छा. हां, हां.
ते रोज वाचायचे तीन अध्याय. असं काय म्हणजे असं कंटिन्यू असं अकरा माळी नाही, एक माळी जप महाराजांचा.
हं. हं. हां, हां.
मग मी करायला लागले आणि त्यातून माझं हे वाढत गेलं, असं श्रद्धा बसायला लागली.
बरोबर, बरोबर. हां.
महाराजांना म्हटलं नाही माझ्या मुलीचं होऊ दे असं. आणि मी फक्त महाराजांना म्हटलं, महाराज तुमची सेवा हे करतात, तुम्हाला माहितीये परिस्थिती काय आहे, तुम्ही सगळीजण बघ बघितले तुम्ही काय असेल ते.
हां.
आणि फक्त म्हटलं मुलीचं लग्न ठरले, आता एक रुपया नव्हता आमच्याकडे.
हं. हां, हां, हां.
अं, सगळ्यांनी असं माणसांची बाहेरची जोडलेली, त्यांनी काय केलं, असं मदत केली, हे घ्या अण्णा, हे घ्या तुम्हाला पंचवीस हजार असं उचलले, भावाने एक लाख दिलं.
हां, हां. हं, हं, हं.
करत करत आम्ही लग्न इतकं छान झालं, म्हणजे त्या पाहुण्याने केलं.
हां.
धानी नसताना लग्न एक कसं होतं आमदाराच्या मुलीचं असं म्हणतात ना, तसं लग्न झालं.
बापरे!
हो हो, तिकडल्या माणसांनी छान माणसं छान मिळालेत,
अरे वाह!
सरकारी जॉब आहे. आणि असं काही नसताना मग असे स्वामी भक्त असे लग्ना दिवशी आले आणि म्हणाले, अं, बोलले असे आहे, म्हणाले किती छान झालं.
हं.
मग म्हटलं हाय, म्हटलं महाराजांची कृपा आहे म्हटलं.
हं, हं, हं.
ते म्हणाले सत्तावीस वर्ष त्यांची सेवा केली, एक दिवस महाराज तुमच्या सेवेला येणार की म्हणाले.
अरे वाह! बघा ताई.
<chuckles> हा, म्हणजे इतकं म्हणजे मला त्या दिवशी राहवलंच नाही. म्हटलं महाराज कुठं तर आहेत, आपण न मागता महाराजांनी भरपूर आपल्याला दिले.
दिलंय, दिलंय. खरं आहे. आणि अजून देतील ताई. तुमच्या मुलाचं पण खूप छान होणार आहे बघा.
हो, मुलाचं तेच, बाकी काय नाही. तिचं आता काय मागं वळून बघण्यासारखं नाही. तिचं छान आहे घर, सगळं छान आहे. घर राहतं स्वतःच आहे. मुलगा आहे.
अरे वाह!
अ, घरचे सगळे सासू-सासरे चांगले आहेत. सगळे चांगले आहेत.
नाही, खूप छान, खूप छान होणार ताई तुमचं सगळं.
फक्त मुलाचंच फक्त मला टेन्शन आहे. आम्ही का पैशाकडनं कमी, मी शिलाई काम करते, माझं दुकान आहे.
हां.
आमच्या पण दुकानला स्वामी समर्थच नाव आहे.
अरे वाह!
गणपती. हो हो. त्या मिस्टरांनी ज्या दिवशी ओपनिंग केलं त्या दिवशी तेच दुकानला नाव दिलं.
अरे वाह, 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 वाह!
आणि आजपासून गुरुचरित्र पारायण पण सुरू केलंय.
अरे वाह, वाह, वाह! खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे.